संस्थान श्री कालिका देवी मंदिर ट्रस्ट नाशिक यांच्यातर्फे पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीत पाच लाख रुपयांची मदत करण्यात आली आहे. राज्याचे जलसंपदा तसेच कुंभमेळा मंत्री माननीय नामदार श्री गिरीश भाऊ महाजन यांनी काल नाशिकचे ग्रामदैवत श्री कालिका मातेचे मनोभावे दर्शन घेतले. तसेच यावेळी त्यांनी श्री कालिका मातेची विधिवत आरती सुद्धा केली आहे. संस्थान श्री कालिका देवी मंदिर परिसरात त्यांनी परि-, मंदिराच्या उपक्रमांची पाहणी केली व मंदिर प्रशासन करत असलेल्या कामाचे कौतुक केले. यंदाच्या वर्षी राज्याच्या अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस यामुळे नुकसान झालंय व अनेक नागरिकांचे कुटुंब रस्त्यावर आलेले आहे. बळीराजा हा नेस्तनाबूत झालेला आहे. याकरिता त्यांच्या पुनर्वसनासाठी माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आवाहनानुसार संस्थान श्री कालिकादेवी मंदिर ट्रस्टने मुख्यमंत्री सहाय्यता निधीस रक्कम रुपये पाच लाख इतकी मदत धनादेशाद्वारे राज्याचे जलसंपदा मंत्री व कुंभमेळा मंत्री माननीय श्री गिरीश महाजन यांच्याकडे सुपूर्द केली आहे. संस्था श्री कालिकादेवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष श्री अण्णासाहेब पाटील यांनी संस्थांच्या वतीने सदरचा धनादेश सुपूर्द केलाय. यावेळी चाळीसगावचे आमदार माननीय श्री मंगेशजी चव्हाण, मंदिर संस्थानचे भरत पाटील, राम पाटील, दीपिका पाटील, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष नितीन सुगंधी कापसे, निखिल पवार, प्रसाद आंबेकर, सामाजिक कार्यकर्ते मनोज पाटील, बाळासाहेब लोंढे, विवेक कडवे, सुनील पिळोदेकर आदींसह मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, AB News Nashik.